नदीजवळ असलेल्या गावांना पुराचा धोका, 68 कुटुंबांचं स्थलांतर. संततधार पावसामुळे पंचगंगा नदीने इशारा पातळी गाठली असल्याने पुराचा फटका बसणाऱ्या कोल्हापूर शहर तसेच ग्रामीण भागात स्थलांतर मोहीम राबवली जात आहे. कोल्हापुरात 70पेक्षा जास्त कुटुंबांचं स्थलांतर केलं असून ग्रामीण भागातही गती आली आहे. कोल्हापूर शहरात तावडे हॉटेल परिसरातील वीट भट्टीजवळील 50वर सुतारवाडा येथील 20 कुटुंबाचं स्थलांतर केलं आहे. पुराचं पाणी आलेल्या तावडे हॉटेल, मार्केटयार्ड, मुक्त सैनिक वसाहत, सुतारवाडा ह्या परिसराचं प्रशासक मंजुली लक्ष्मी यांनी आज पाहणी केली. दरम्यान ग्रामीण भागात कुटुंबाचं स्थलांतर केले जात आहे. पन्हाळा तालुक्यातील आरवाडे येथे दोन कुटुंबातील 18 लोकांनी नातेवाईकांच्या घरी स्थलांतर केले आहे. पुराचा धोका असलेल्या चिखली गावातील 10 कुटुंबांनी पर्यायी ठिकाणी स्थलांतर केलेलं आहे. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.